Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
तुम्ही नाही आणलं, आणलं आम्ही आणलं.
माझ्यावर का ओरडता तुम्ही?
तुमच्यावर ओरडतो नाही
मॅडम, तुम्ही आमची दखल घ्यायला गावावर यायला पाहिजे होतं.
तुम्ही गावावर दखल घ्यायला मॅडम.
13 दिन झाले, खासदार कुठे गेले होते? इथं ते लोक मरत होते. पाहिजे
त्या दिवसापासून आम्ही संयम ठेवलेला आहे. आमचा संयम तुटू देऊ नका.
नाही, आपल्या
सर्वांसमोर येते ते
जिल्हाधिकारी साहेब बाहेर येते.
नाही, आपण इथून आला नाही.
आपण इथून आले तरी.
तिथून मध्ये का आले तुम्ही?
चला बाहेर.
13 दिवस झाले मॅडम, तुम्ही कुठे होते? 13 दिवस झाले, आमचा आक्रोश पाहताय जनता.
13 दिवस झाले आम्ही किती, आमचं गाव पुढे 13 दिवस झाले.
मी आणलं काय यांना?
नाही, तुम्ही नाही आणलं, आणलं आम्ही आणलं.
माझ्यावर का ओरडता तुम्ही?
तुमच्यावर ओरडतो नाही
मॅडम, तुम्ही आमची दखल घ्यायला गावावर यायला पाहिजे होतं.
तुम्ही गावावर दखल घ्यायला मॅडम.
गावावर यायला पाहिजे होतं मॅडम, तुम्ही आमची एवढी मोठी
मला नंतर कळलं की तुमचा मोर्चा
चला चला बाबू बाहेर चला.
मी होते का असं नाही ना.
चला बाई,
पण त्यांनी सांगितलं निवेदनाला मध्ये या, तर मग तुम्ही हो म्हटलं म्हणून
प्रशासन आपल्या जागेवर येईल तिथं निवेदन घ्यायला.
चला, तुमच्याचकडे निर्णय घेतला नाही झालं आम्ही.
मॅडम, आमचं नेतृत्व तुम्ही करा, आमच्या पब्लिकला तुम्ही संबोधित करा, त्यांना मार्गदर्शन तुम्ही करा.
अहो, मग हे निवेदन देऊ आपण संबोधितच
नाही नाही, ते येतील बाहेर.
ते येतील बाहेर, मॅडम, आमची मागणी तुम्ही मागणी करा.
ते असं म्हटलंय की निवेदन देऊन मग संबोधित
नाही, काल दिला आपण त्याला.
ते येतील आपल्या समोर मॅडम, जनता तुमची आहे.
आमची जनता
अहो, आमचं काही म्हणणंच नाही ना, मग तुम्ही का ओरडताय? मला कळत नाही. आमचं काही म्हणणंच नाहीये. तुमचेच लोक म्हणतात निवेदन द्यायचं म्हणून आम्ही मध्ये आलो.
13 दिन झाले, खासदार कुठे गेले होते? इथं ते लोक मरत होते. पाहिजे
भाऊसाहेब, भाऊ, भाऊसाहेब बाहेर चला.
भाऊसाहेब
आणि एअरपोर्टून निघताय, त्यामुळे प्रशासनाला आमचे हात जोडून आग्रहाची नम्र विनंती आहे. 13 दिवसापासून आम्ही संयम ठेवलेला आहे. आमचा संयम तुटू देऊ नका. आमचा संयम तुटला.
ठार झालेले आहेत. एकटा मुलगा पोटाचा गोडा तो हिरावून घेतलेला आहे. सांगायचं तात्पर्य एक या आपल्या धर्मानुसार आपण एक देवाला प्रार्थना करतो, मला मुलबाळ व्हावं.
माझ्यावर संताप व्यक्त करण्यामागे त्यांचा उद्देश असा होता की निवेदन घ्यायला प्रशासकीय यंत्रणेतले लोक बाहेर बोलवा.
आजच्या मोर्चाचं नियोजन ज्यांनी केलं होतं त्यांनीच मला सांगितलं की आपण निवेदन द्यायला मध्ये जाऊ, म्हणजे 10-12 लोक कोणी घ्या. त्यानुसार आम्ही 5-7 लोक गेल्यानंतर लोकांचं म्हणणं की निवेदन द्यायला बाहेर बोलवा, मग त्यानुसार आपण बाहेर बोलवलं. साहजिक एखादी घटना ज्यावेळेला होते त्यावेळेला तो संताप प्रत्येकाच्या मनात असतो. 12-13 दिवसापूर्वी घडलेली घटना, मी इथं नव्हते, मी बाहेरगावी होते. मी काल रात्री दिल्लीहून या ठिकाणी आले. माझ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मीटिंग होत्या आणि आल्यानंतर मला कळल्यानंतर मी त्या ठिकाणी जायला निघाले होते, पण मला सरपंचांचा फोन आला की ताई आज असा मोर्चा आम्ही ठेवलाय तर तुम्ही तिकडे या, म्हणून आम्ही अर्ध्या रस्त्यातनं परत या ठिकाणी आलो. मला सांगितलं मोर्चा कलेक्टर ऑफिसला पोहोचला, म्हणून मी इथं येऊन थांबले होते. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती की ज्यावेळेला ज्या गावात अशी घटना घडते तिथं प्रत्येकाच्या भावना या प्रक्षोभक असतात. संतापात प्रत्येक माणूस त्या ठिकाणी बोलत असतो. त्यांचं म्हणणं की निवेदन घ्यायला बाहेर आलं पाहिजे, त्यांनी मध्ये बोलवलं होतं, त्याच्यात त्यांचा तो संताप होता, तो रास्ता होता, त्याच्यात काही चुकीचा होता असं मी म्हणणार नाही. कारण ज्याच्या घरात ही घटना घडते त्याच्यावर काय बीतते हे एक आई म्हणून मी पण समजू शकते की आज मी पण 2 मुलींची आई आहे, की जेव्हा आपलं मूल जातं त्या बापापुढे त्या आईपुढे दुसरा पर्याय नसतो. आज 12 वर्षाचा मुलगा ज्यावेळेला जातोय त्या आईवडिलांची मनस्थिती काय असेल हे आम्ही सगळं समजून घेऊ शकतो. पोलीस प्रशासनाचा तपास कशा पद्धतीने गेला, का गेला हे तर मी प्रशासनाला ज्या विचारलं तर मला आज त्यांनी सांगितलं की आम्ही नरबळीचे गुन्हे त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. याच्यापूर्वी त्यांनी केला नाही, त्याच्यात बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी आहेत, पण आज आपण त्यांना ह्या गोष्टी करायला भाग पडल्या आणि जे काही असेल ते समोर येईल. नरबळीचे कलम लावल्यानंतर जर नरबळीचं तर त्याच्या तपासामध्ये तो गुन्हा समोर येईल, त्याच्यानुसार त्यांनी पुढे जावं. आपली सगळ्यांची ग्रामस्थांची मागणी आता याच्यात अशी आहे की हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्यात यावा आणि दुसरं म्हणजे सन्माननीय निकम साहेबांकडे ही केस देण्यात यावी, म्हणजे याचा निर्णय लवकर लागेल. कारण त्या गावात आजची स्थिती अशी की प्रचंड दहशत आहे. अंगणवाडीच्या मदतीस आणि सेविका मला त्या ठिकाणी आशा वर्कर्स ज्या भेटल्या तेव्हा ताई आम्हाला रात्री आम्ही 11-11 वाजेपर्यंत मीटिंग करतो, पण आज आम्हाला घराबाहेर पाडताना मनामध्ये अतिशय दडपण आहे की आम्ही जावं कसं, की उद्या आमच्यावर काही हल्ला होऊ शकतो का. छोटी छोटी मुलं शाळेत जायला तयार नाही, अशी आता त्या रिंगणगाव त्या परिसरातली स्थिती आहे. ही धक्कादायक परिस्थिती आणि धोकादायक परिस्थिती ज्या पद्धतीने ते निर्माण झाली त्याचं कारण म्हणजे ते नरबळी आहे. आणि जर नरबळी असेल तर त्याला तात्काळ ते जे काही लोक असतील त्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ही सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी मागणी केली आहे. प्रशासनाशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी सगळे मागण्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत.